आज आपण बनवणार आहे स्वादिष्ट आणि कुरकुरीत कांदा भजी. पावसाळ्यात खाण्यासाठी आणि संध्याकाळच्या नाश्त्याला खूपच छान लागतात. चला मग बघूया कशी बनवायची. कांदा भजीसाठी लागणारं साहित्य: बेसन, तांदळाचं पीठ, चवीपुरतं मीठ, धने मी मिक्सरला बारीक करून घेतलेले, तिखट, घरगुती मसाला, हळद, कोथिंबीर आणि कांदा आपण आता बारीक करून घेणार आहे. आता आपण कांदा कापून घेऊया. मी 2 कांदे कापलेले आहेत आणि एक कांदा मी तुम्हाला कापून दाखवते कसं कापायचं. हे बघा, मधून 2 भाग केले. हा भाग असा ठेवायचा आणि असा एकदम पातळ कापायचा. पातळ कांदा एकदम कापला तर आपले भजे कुरकुरीत आणि चांगले होतील. तुम्ही तांदळाचा पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर सुद्धा वापरू शकता. तांदळाच्या पिठात भजे कुरकुरीत होतात म्हणून मी तांदळाचा पीठ घेतलाय. आपला कांदा कापून झालाय. मी आता त्याला बाउलमध्ये घालून घेते आणि मसाले घालून घ्यायचेत आपल्याला. हे बाउलमध्ये असं मोकळा करून घ्यायचंय त्याला. हे बघा, कांदा मी असा मोकळा करून घेतलाय. आता मी मसाले घालून घेणार आहे. हळद घालते अर्धा चमचा, तिखट घालते 1 चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखट घालू शकता. मीठ घालते चवीनुसार 1 चमचा. ही धनेपूड तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही घालू शकता, नको असेल तर नाही घातली तरी चालेल. 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलंय. आपण लागेल तसंच घेणार आहे, सगळं एकदम नाही घालणार मी. आणि बेसन पण आपल्याला लागेल तसंच घेणार आहे, पाणी नाही घालणार. जेवढं कांद्यामध्ये भिजेल तेवढाच बेसन घेणार आहे, म्हणून मी थोडा थोडा घालते, पाहिजे तेवढा लागेल तसं टाकते आणि असं मिक्स करून घेते. मीठ पाणी सोडतो, कांदा पाणी सोडतो, म्हणून पाहिजे तेवढाच बेसन घालायचा. मला 1 वाटी बेसन मी घातलाय. 3 कांदे घेतले होते मीडियम साईजचे. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही घेऊ शकता, 2-3, जसं तुम्हाला पाहिजे भजी तेवढे. किंवा आता कांदा 5 मिनिटे असंच ठेवला तर तो पाणी सोडेल आणि जरा कांदा पण मुरेल, सॉफ्ट होईल. मी आता ठेवते त्याला 2 मिनिटासाठी किंवा 5 मिनिटे झाकून ठेवते. आपण आता कांदा मरीव झालाय, आपण त्याला आता चेक करून घेऊ किती जाड आहे आणि कसा आहे. आपल्याला पाण्याची गरज जर असेल, पाणी त्याला सुटलं आहे, पण आपल्याला वाटला जर त्याला थोडासा पाणी पाहिजे तर असं थोडासा पाणी घ्यायचं, एकदम 2-1 चमचा छोटा किंवा 2-3 थेंब, आणि फक्त असं त्याला हे करायचं, आणि मी तेल गरम करीत ठेवलेलं आहे. आपण आता कसे भजे काढायचे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तेल चेक करू आपल्याला गरम झालं आहे का. तेल गरम झालं आपला. मी गॅस कमीच ठेवला आहे. हे बघा, आपल्याला आकार नाही द्यायचा, फक्त असं घ्यायचा आणि असं सोडायचं आहे. कसं येऊ दे, फक्त असं असं घ्यायचं आणि असं सोडायचं. आकार दिला ना का ते भजी चांगलं येत नाही. थोडंसं घ्यायचं, जेवढे तेलात बसतील तेवढे सोडायचे. हे बघा, 2 मिनिटात आपले भजी लगेच कुरकुरीत झालेत. आपले भज्यांचा आता कलर बदललाय. आता ते झालेत, आपण काढून घेऊ. तेल काढण्यासाठी तुमच्या टिश्यू पेपर असेल तर टिश्यू पेपरचा वापर करा, नसेल तर असा मी घेतला असा न्यूजपेपर आणि त्याच्यावर टाक. आता आपण दुसरे भजे काढून घेऊ. तुम्ही याच्यात तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर दोन्हीपैकी कोणताही पीठ टाकू शकता. आपल्या घरात तांदळाचं पीठ असतो म्हणून मी तांदळाचं पीठ टाकला, त्याच्यात जास्त कुरकुरीत होतात. कधी असा आकार देऊन नाही टाकायचा, असेच उचलाचे न टाकायचे. खेकडा भजीसारखे वाटतात ते. त्यांना कोणी खेकडा भजी बोलतो, कोणी कांदा भजी बोलतो. तुम्ही काय बोलता मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला वाटलं तेल थोडासा आहे कमी आहे तर थोडासा फास्ट करायचा 2 सेकंद आणि पुन्हा मीडियम करायचा आणि मीडियममध्ये ते भजी शिजवून द्यायचं. गॅस जर जास्त फास्ट ठेवला तर भजे वरून तुम्हाला लाल दिसतील पण आतमध्ये कच्चे दिसतील किंवा करपतील, म्हणून तुम्ही फास्ट ठेवू नका, मीडियम गॅस ठेवा आणि मीडियम गॅसवरच ते कुरकुरीत करा. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सोडा घालू शकता, मी घातला नाही. तर बाकीचे असेच भजे सगळे मी तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आत्ता आपली गरमागरम कांदा भजी तयार आहे. तुम्ही बघू शकता आपली कांदा भजी कशी कुरकुरीत झालेली आहे आणि भजीने जास्त तेल नाही घेतले कारण मी त्याच्यात सोडा वापरला नाही. सोडा वापरला का भजी तेल जास्त खेचून घेते. ही कांदा भजी तुम्ही चटणीसोबत किंवा टमाट्या सॉस सोबत खाऊ शकता.
तुम्हाला कांदा भजीची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढची व्हिडिओ कशावरती पाहिजे हेही तुम्ही मला सांगू शकता. धन्यवाद.